नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी मस्त अशी एक रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे आंबटचुक्याची भाजी. ही भाजी खायला खूप छान लागते. गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तर ही भाजी छान लागतेच, परंतु जर तुम्ही ही भाजी नस अशी गरमागरम घेऊन त्यावरती लिंबू पिळून जर प्यायली तर प्यायलासुद्धा ही भाजी खूप छान लागते. आता पावसाळ्यामध्ये सर्दी पडसं चालूच असते, जर तुमच्या तोंडाची चव गेलेली असेल तर ही भाजी नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि तोंडाला चवसुद्धा येते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आंबट चुका स्वच्छ धुवून असा बारीक चिरून घेतलेला आहे. एक छोटं वांगं मी इथं धुवून चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर मिरचीसुद्धा चिरून घेतलेली आहे. एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी डाळ स्वच्छ धुवून घेतली. अगोदर कुकरमध्ये डाळ घालायची, आंबट चुका घालायचा, वांगं घालायचं आणि कट केलेली हिरवी मिरची, कांदा घालायचा. त्यानंतर डाळ शिजेल इतपत यामध्ये पाणी घालायचं, अर्धा चमच हळद घालायची आणि पूर्ण मिक्स करून आता मंद गॅसवरती आपल्याला तीन शिट्ट्या येईपर्यंत ही डाळ शिजवून घ्यायची आहे. अगदी तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला रई फिरवायची आहे, म्हणजे पूर्ण ही भाजी एकजीव करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी आपल्याला यामध्ये रई फिरवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी रई मी फिरवून घेतलेली आहे आणि पूर्ण भाजी आपली एकजीव झालेली आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलेले आहे. लसण अद्रकसुद्धा खलबत्त्यात ठेचून घेतलेला आहे आणि थोडंसं पातळ असं मी खोबरं कट करून घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला तीन पळी तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये जिरं घालायचं एक चम्मच, ते चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर मोहरी घालायची, ते सुद्धा तडतडू द्यायची आणि लसण अद्रक जे आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे ते घालायचं आणि लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आणि कट केलेलं खोबरं घालायचं, शेंगदाणे घालायचे आणि मस्त आता हे लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा लालसर रंग आलेला आहे. त्यामध्ये आता एक ते दीड चमच गरम मसाला घालायचा आणि पूर्ण मिक्स करून यामध्ये आपण जी डाळ शिजवलेली आहे ती डाळ घालायची आहे आणि पूर्ण अशी मिक्स करून यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, अशी आपल्याला याची भाजी बनवून घ्यायची आहे. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला या भाजीला एक उकळी आणून घ्यायची आहे.
आता मोठ्या गॅसवरती एक उकळी आलेली आहे. आता गॅस मंद करायची आणि मंद गॅसवरती अगदी दोन ते तीन मिनिट याला परत उकळी आणून घ्यायची आहे. या भाजीला अगदी दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा खूप छान लागते आणि नुसती जर तुम्ही अशीच ताटामध्ये घेऊन निंबू पिळून प्यायली तर प्यायलासुद्धा खूप छान लागते. तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी आजची ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
ते तर माहिती आहे ना मला.
जर तुम्हाला माझी आजची ही recipe आवडलीच तर एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत किंवा एखाद्या ब्लाऊज डिझाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, गरमागरम मस्त आंबटचुक्याची भाजी तयार झालेली आहे, या खायला.